काकतकर हॉस्पिटल ऑर्थोपेडिक अँड ट्रॉमा सेंटरचे उद्घाटन काल मुंबईतील ख्यातनाम अस्थिरोग तज्ज्ञ पद्मविभूषण डॉक्टर एन एस लाड यांच्या हस्ते झाले. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनाची वाटचाल ही निरामय व्हावी यासाठी आयुष्याच्या वळणावर डॉक्टर उभा असतो. हीच भूमिका पार पाडताना अस्थिरोग तज्ज्ञ म्हणून नाशिकमध्ये शेहेचाळीस वर्षांची वैद्यकीय सेवा देणारे डॉक्टर विजय काकतकर आज नव्या काळाची गरज लक्षात घेऊन तंत्रकुशल असणाऱ्या नव्या पिढीसोबत हीच सेवा आता अधिक सक्षमपणे देण्यासाठी डॉक्टर काकतकर हॉस्पिटल हे सज्ज झालंय. काकतकर हॉस्पिटल सर्व सुविधांनी युक्त, विशेषतः ऑर्थो ट्रॉमा सेंटर नव्या आधुनिक वास्तूत खुटवडनगर येथील पोलीस चौकीजवळ आमंत्रण हॉटेलच्या समोर स्थलांतरित झाले. या हॉस्पिटलमध्ये trauma and fracture surgery, joint replacement, arthroscopy, spine surgery, foot and ankle surgery, deformity correction, pediatric orthosurgery, neurosurgery, surgical I C U, त्याचप्रमाणे एम आर आय आणि सी टी स्कॅन या सुविधांसोबतच pathology, sonography, DEXA scan, two D echo, colour Doppler, mammography, E C G आणि संपूर्ण हेल्थ चेकअपची देखील सुविधा असणार आहे. आणि सोबतच येथे अत्याधुनिक ऑपरेशन थिएटर्स देखील उपलब्ध आहेत. हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर विजय काकतकर आणि त्यांचा मुलगा डॉक्टर विक्रम काकतकर, त्यांची सून डॉक्टर उत्कर्षा काकतकर हे सर्वजण अस्थिरोगतज्ञ आहेत. नाशिककरांच्या सेवेत पुन्हा एकदा ते नव्याने रुजू झालेत. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पद्मविभूषण डॉक्टर एन एस लाड, काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात, त्याचप्रमाणे माजी आमदार वसंत गीते, विजय साने, ख्यातनाम न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर संजय वराडे, रतन लत, डॉक्टर कैलास कमोद, माजी महापौर दशरथ पाटील, Nine news maharashtraचे संचालक किशोर बेलसरे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी दीप प्रज्वलन करून या सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. सोबतच उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर काकतकर यांना शुभेच्छा दिल्या, तर काकतकर परिवारच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक मेडिकल सेवा देण्यासाठी वेल क्वालिफाईड आणि स्किल्ड वैद्यकीय स्टाफ, नर्सिंग स्टाफ असणार आहे. यासोबतच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट पेशंटसाठी suite, special room, semi special, general ward असे विविध पर्याय उपलब्ध आहेत. डॉक्टर काकतकर परिवाराला शुभेच्छा देण्यासाठी वैद्यकीय क्षेत्रासह सर्वच क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे पद्मविभूषण डॉक्टर एन एस लाड यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय.
आयुष्यात असा क्वचित प्रसंग येतो जेव्हा एका शिक्षकाला आपल्या विद्यार्थ्याबद्दल नुसता अभिमान नाही, त्याच्याबद्दल गर्व वाटायला लागतो. ह्याच्यात कर्तृत्व आहे, नेतृत्व आहे आणि दातृत्व आहे. अतिशय मृदू आणि शल्य चिकित्साला चिकित्सकाला सर्वात चांगला गुण लागतो तो म्हणजे नम्रता. स्वतः मोठं होत असताना दुसऱ्याला मोठं करणं आणि आपली ही जी आपण सुरुवात केलेली शिक्षण प्रणाली आहे ही समाजाकरता उपयुक्त करणं, याच्याकरता जी दूरदृष्टी लागते ती फार कमी लोकात असते, ती विजय काकतकरांमध्ये आहे.
या प्रसंगी डॉक्टर विजय काकतकर यांनी हॉस्पिटलबद्दल अधिक माहिती दिली.
गेल्या अनेक वर्षांमध्ये नवीन नवीन तंत्रज्ञानाच्या ज्या ज्या गोष्टी आम्हाला आमच्या फील्डमध्ये आवश्यक होत्या त्या सगळ्या आम्ही हॉस्पिटलमध्ये आणत गेलो. कित्येक गोष्टी नॉर्थ महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आमच्या हॉस्पिटलमध्ये आल्या. म्हणजे आता जे मेडिकोज इथं आत्ता आहेत त्या लोकांना सांगायला मला आनंद वाटेल की नाशिकमधला पहिला ऑक्सि पल्स ऑक्सिमीटर, पहिला एन आय बी पी हे आमच्या हॉस्पिटलमध्ये पहिल्यांदा आलं. आणि अशा अनेक सियाम, नॉर्थ महाराष्ट्रामधला पहिला C arm came to our hospital. तर अशा कित्येक गोष्टी आम्ही नवीन तंत्रज्ञान जे जे आवश्यक होतं ते इंट्रोड्यूस करता करता आणि नवीन प्रकारच्या सर्जरीज दरवर्षी जाऊन शिकून त्या आपल्या पेशंटपर्यंत कशा पोहोचवता येईल या दृष्टीने हा गेल्या सेहेचाळीस वर्षाचा प्रवास झाला. मी सगळ्यांना विनंती करणार आहे की आपण जाऊन हॉस्पिटल जरूर बघा आणि पुढच्या काय आम आपल्या ऑर्थोपेडिक्सच्या गरजा आहेत तर त्या सगळ्या पूर्ण करण्याकरता आम्ही हे हॉस्पिटल कसं सज्ज केलं आहे याची आपल्याला निश्चित प्रचिती येईल.
डॉक्टर उत्कर्षा काकतकर यांनी हॉस्पिटलमधील अत्याधुनिक सुविधांबद्दलची सखोल माहिती दिली.
पण आता नव्या पिढीच्या समोर ध्येय नवी आहेत. डॉक्टर विक्रम आणि मी परदेशात जेव्हा आमच्या फेलोशिपसाठी गेलो होतो तेव्हा आमच्यासमोर ट्रॉमा केअर सेंटर ही कन्सेप्ट आली, जी अजूनही भारतात खूप ठिकाणी नाही आहे. तिथं अपघातात जखमी झालेले व इतर ऑर्थोपेडिक्स प्रॉब्लेमनी त्रस्त असलेल्या पेशंट्सना सर्व वैद्यकीय सुविधा एकाच जागी उपलब्ध होतात. ह्याच कल्पनेने आम्ही आता हे नवं आपलं काकतकर हॉस्पिटल उभारलं आहे, जिथं पेशंट्सना लागणाऱ्या सर्व सुविधा अंडर वन रूफ द्यायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
या सुविधांमध्ये ट्रॉमा तर असणारच आहे, म्हणजे अपघातात जखमी झालेल्या पेशंट्सला तर सेवा मिळणारच आहे चोवीस तास. त्याचबरोबर जे इतर प्रॉब्लेम्ससाठी आपल्याला सेवा लागतात, C T, M R I, blood storage unit, laboratory, pharmacy या सर्व सुविधा ट्वेंटी फोर आवर्स चोवीस तास उपलब्ध असणार आहे. ॲम्ब्युलन्स सेवा ही चोवीस तास असणार आहे आपल्या सर्व रुग्णांसाठी आणि ही सेवा फक्त नाशिक नाही तर नाशिकच्या परिसरात उत्तर महाराष्ट्रातल्या सर्वच जनतेसाठी उपलब्ध असणार आहे.
हॉस्पिटलला शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्वांचेच डॉक्टर विक्रम काकतकर यांनी आभार मानले. वैद्यकीय क्षेत्रासह सर्व क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. सर्वांनी डॉक्टर काकतकर परिवाराला शुभेच्छा दिल्या. तसेच हाडांसंबंधित साधारण किंवा क्रिटिकल असे कोणतेही आजार असले तर नक्की एकदा काकतकर हॉस्पिटल ऑर्थोपेडिक अँड ट्रॉमा सेंटरला भेट द्या, आपल्या शंकांचं निवारण करून घ्या आणि योग्य ते उपचार करून घ्या, अशी विनंती डॉक्टर काकतकर परिवाराने केली. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे.